या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त शिवस्वराज्य आरोग्य तपासणी शिबिराचे प्रसिद्ध गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या वतीनं Doctor Kothe's Gastroliver Care and GI Endoscopy Centre, चार पुतळ्याजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले होते. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असताना डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी सामाजिक जाणीवेतून सर्वसामान्य रुग्णांची सेवा करण्यासाठी या आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. सन्मान, सेवा आणि सुदृढ समाजाचा संकल्प घेऊन समाजातील सर्व स्तरातील रुग्णांची सेवा करण्यासाठी वेळोवेळी निशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करतात. या आरोग्य शिबिराची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. या आरोग्य शिबिरास प्रसिद्ध डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, श्री सिद्धेश्वर कमटम नगरसेवक, श्री वासुदेव विप्पलपल्ली, श्री संतोष सोमा सचिव पद्मशाली ज्ञाती संस्था, श्री संतोष चिवडशेट्टी, डॉक्टर महांतेश स्वामी वैद्य, डॉक्टर सुशील राठोड, डॉक्टर सिद्धार्थ मिश्रा, डॉक्टर रोहन चौगुले, डॉक्टर शिवलीला उमराणी, श्री गणेश बत्तुल, मुख्याध्यापिका सौ राजश्री नारायणकर, मुख्याध्यापिका श्रीमती तनुजा मारपल्ली, मुख्याध्यापक श्री सचिन ढोपरे, मुख्याध्यापक श्री सतीश मल्लाव या मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सदाशिव पवार यांनी केले. या निशुल्क जनआरोग्य तपासणी शिबिरात पोटाचे विकार, ॲसिडिटी, बीपी व शुगर तपासणी, लिव्हर समस्या सल्ला, बदलत्या काळातील जीवनशैलीबद्दल मार्गदर्शन इत्यादी तपासण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. या तपासणी शिबिराच्या यशस्वीतेसाठी Doctor Kothe's Gastro Liver and Care and GI Endoscopy सेंटरच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या तपासणी शिबिराचे आभार डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी मानले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी, MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.